आमचे छायाचित्रकार उमेश गंधर यांची गाडी रविवारी विसर्जन दिवशी संध्याकाळी ही गाडी चोरीला गेली होती. त्याची बातमी आम्हाला समजताच आम्ही सर्व पत्रकार व आम्ही यांनी ही गाडी शोधण्याचा प्रयत्न केला. त्या पद्धतीने आम्ही पोलीस स्टेशनमध्येही कंप्लेंट केली होती, पण पोलिसांनी आणि आम्हाला सहकार्य केलं, सीसीटीव्ही चेक केलं, पण आम्हाला काही सापडलेलं नाही. त्यानंतर आम्ही काय केलं, त्याचं सोशल मीडिया पर बेळगाव अशा सर्व चॅनलांना ही बातमी पसरली होती. ज्यांना कोणाच्या बातमी गाडीचा अ, शोध लावलाय त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा यासाठी आम्ही सर्वांना कॉन्टॅक्ट केलं होतं. त्याचप्रमाणे आज अ, ही गाडी पाटील गल्ली येथे शनी मंदिर समोर आपले अ, रामेश्वर भाटीसाहेब यांचं शॉप आहे आणि न्यू पूजा इलेक्ट्रॉनिक हे शॉप आहे आणि यांच्या दुकानसमोर ही गाडी लावलेली होती. आणि त्यांनी आज अ, आपले बेळगावचे संपादक प्रकाश बेगुजी यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्या सम यांची ओनरला सांगा आणि ही गाडी इथे सुखरूपणे आहे आमच्याकडे आणि ही गाडी घेऊन जावा असं त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही आज सकाळी इथे येऊन ही गाडी आम्ही घेऊन घेतलेली आहे. तरी आम्ही या सरकारचे आम्ही मनापासून आभार मानत आहे.
बेळगांव बेळगांव लाइव में न्यूज आया था रविवार को कि गाड़ी चोरी हो गया है. फिर हम इधर कल खड़े थे तो हमारे को नजर पड़ा बेलगाम लाइव में अ, इसका न्यूज आया था गाड़ी का कि भाई गाड़ी चोरी हो गया है. तो हमने कल गाड़ी देखा शाम को इधर, तो इमीडिएट बेलगाम लाइव के रिपोर्टर प्रकाश भाई को फोन किया कि गाड़ी इधर पड़ा है तो आप गाड़ी मालिक को सूचना करके गाड़ी सुपुर्द कर सकते हैं. फिर बाद में हमने प्रकाश भाई को फोन किया, संजय भाई को फोन किया. फिर अभी वो आपका नाम उमेश भाई आए और उमेश भाई को हम गाड़ी उनके हाथ में सुपुर्द कर रहे हैं.
उमेश.
बहुत बहुत धन्यवाद प्रकाश भाई का और बेलगाम लाइव का. आज बेलगाम लाइव की वजह से उनको गाड़ी सुपुर्द हो रहा है और आगे भी प्रकाश भाई का बहुत एकदम लाइव पूरा एकदम बेलगाम में इमीडिएट न्यूज करके बेलगाम लाइव बहुत जबरदस्त चल रहा है और प्रकाश भाई को बहुत बहुत धन्यवाद.
गाडी रविवारी रात्री चोरीला गेलेली आणि ती गाडी कंप्लीट केलेली आहे, तरी पण मला कंप्लेंट नॉमिनल कंप्लेंट दिलेली होती. त्याच्यानंतर पोलीस शोध करत होते तरी पण गाडी मिळाली नव्हती आणि बेळगाव लाईव्हवाल्याने ना न्यूज समजलं सोशल मीडियाला, त्याच्यामुळे मला गाडी माझ्याकडे सुपूर्द केली आणि बाटी यांचा धन्यवाद करतो.